अटेम्प्ट टू रॉबरीच्या गुन्हे दाखल करून पोलीस स्टेशनला तपास सुरू केलं होतं. त्यात जे काय इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार एक ॲक्टिवा टाईप निळ्या रंगाच्या गाडीमध्ये तीन आरोपी आत आलं आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि तिकडच्या काच वगैरे फोडून मालकांना धमकावलं, बॅग भर बॅग भरा वगैरे वगैरे. पण तिथून काय ओरडाओरडी झालं आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं. त्यानुसार आम्ही तीनशे नऊ चार, बासष्ट तीनशे एकावन्न दोन तीन, तीनशे चोवीस तीन, तीन प तीन पाच आणि हत्यार कायदा चार पच्चीस अन्वये गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं. हे गुन्ह्याच्या तपास दरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं त्यानुसार जुनी मोडस ऑपरेंडीचे आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि स्थानिक पातळीवरून गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचं काम सुरू केलं होतं. D C P zone Shri Kabade, D C P crime Shrimati Patil, D C P traffic Shri Hasan आणि त्यांच्या सर्व टीमनी पूर्णपणे म्हणजे अगदी ट्रॅफिकच्याही अंमलदार यात ते त्या रिसेंबलिंग वाहनबद्दल माहिती गोळा करणे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस स्टेशनच्या डी बी आम्ही वापरून शोध मोहीम काढलं होतं, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्यानुसार आता गुन्हे डिटेक्ट होऊन त्यात आतापर्यंत पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यात स्थानिक इकडं सोलापूरच्या साहिल दशरथ गायकवाड राहणार लिमाईवाडी, समर्थ समीर गायकवाड सुशील मराठी शाळाजवळ, सार्थक दशरथ गायकवाड अगेन विठ्ठल मंदिरजवळ दोन नंबर झोपडपट्टी, चव्हाण राहणार माळवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर धाराशिव, अनिकेत पांडुरंग गायकवाड आणखी आरोपी आहे. हे सात आरोपींच्या नाव निष्पन्न झालेले आहेत. एक आरोपी विधी संघर्ष बालक आहे, जे पाच आता ताब्यात घेतलेले आहेत त्यापैकी.
हे सर्वांना आज कोर्टासमोर हजर केलेलं आहे आणि दहा तारीखपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेलं आहे. हे आता आम्ही दाखल करताना अटेम्प्ट टू रॉबरी होतो. आता हे पाचपेक्षा जास्ती जण इन्व्हॉल्वमेंट आता कळल्यामुळे ते डॉकायटी कलम वाढ करून आम्ही आज कोर्टासमोर हजर केलेले आहे. विशेषतः डकायटी करताना असं गंभीर जखम पोचण्याच्या हत्यार बाळगलेल्या आहेत, त्यासाठी पण विशेष कलम आम्ही लावलेला आहे. यात आरोपींनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीतून हे जे बाहेरचे दोन आहे अजिंक्य चव्हाण आणि विशाल जाधव, हे दोन्ही एक पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा टाईप गाडीमध्ये आलं आणि इथं आपलं गोल्ड जिम जवळचे जे मैदान आहे तिथं त्यांनी स्प्रे पेंटनी तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी स्प्रे पेंटनी गाडीचे कलर निळा बदलून घेतलं आणि घटना घडलं आणि परत जाताना पुन्हा ते पेट्रोलनी धुवून पांढरा करून सिटीतून बाहेर पडलेला आहे. असा तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी अशा कृत्य केलेलं आहे. यात उर्वरित जे दोन जखमी दोन आरोपी आहेत त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेण्याचे काम आता शोध पथकाने करत आहे. यात सुदैवाने कुठल्याही प्रकारच्या इंजुरी नव्हतं, जखमी नव्हतं आणि कुठलाही माल पण गेलं नव्हतं. आता तरी त्यांनी गुन्ह्यात वापरलेलं जे कोयता आहे आणि त्यांच्या इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी वापरलेले जे मोबाईल फोन्स आहे आणि दोन्ही मोटरसायकल आता ताब्यात घेतलेले आहेत. ते सर्व मुद्देमाल आता जप्त करून पुढील तपास आता पोलीस स्टेशन पी I Shri Varale करत आहे. आणि या कामा कामात D C P Shri Hasan, Shri Kabade, doctor Patil यांच्यासोबत A C P Shri Mane, Shri Pawar, crime P I Shri Mane, police स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री दादा गायकवाड आणि संपूर्ण क्राईम ब्रांचचे सर्व अधिकारी श्री केडकर, श्री धायगुडे, जय पाटील, श्री निलेश पाटील सोनवणे, तुकाराम गाडगे, दत्ता काळे, मुकेश गायकवाड पी एस I आणि त्याच्या सह सर्व टीम्सनी अत्यंत मेहनत घेऊन अशा एक जे ब्लाइंड केस होतं ते आज डिटेक्ट करून आणलेलं आहे. याचा अतिरिक्त माहिती असं आहे, यापैकी दोन आरोपी अजिंक्य आणि विशाल,
अजिंक्य
समर्थ, सॉरी अजिंक्य आणि समर्थ हे दोन्ही वळसंग पोलीस स्टेशन, वळसंग पोलीस स्टेशनला एक महिन्या अगोदर एक पेट्रोल पंपाचाही लूट केलेला आहे. तिथेही रॉबरीचे गुन्हे दाखल आहे, तेही सोबतच डिटेक्ट झालेलं आहे. आता आमच्या तपास संपताना वळसंग पोलीस पण ताब्यात घेणार आहे. यात हे साहिल, अजिंक्य आणि विशाल हे तीन आरोपी इथं दुकानाच्या आत जाऊन त्यांनी रॉबरी अटेम्प्ट केलं आणि उर्वरित आरोपी त्याच परिसरामध्ये सपोर्टसाठी ते तिथं राहिलं होतं. हे नंतरच्या तपास भागामध्ये आता आम्हाला निष्पन्न झालेलं आहे. हे संपूर्ण तपास पथकांत मी मनपूर्वक अभिनंदन करतो. हे एक फील्ड वर्कला, पोलीस डिटेक्शनला एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे. सर्वांना अभिनंदन.
तर हे वळसंग पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे झालं त्याचा मुद्देमाल रिकवर झाला का?
कॅश किती एकोणचाळीस हजार गेलेला आहे. ते ते तपास अधिकारी ते करतात.
पिस्टल वगैरे पण.
ते अजून निष्पन्न नाही आहे क्लिअर, ते अजून दोन आरोपी बाकी आहे, ते होईल.
तर यात कोयता आणि पिस्टलचा वापर झालेला आहे. अ, अजिंक्य चव्हाण याच्याकडून तुम्ही पिस्टल जप्त केले, ते कुठून आणले आरोपी?
नाही.
अजिंक्य कुठं आहे का, कसं काय?
ते अजून ओरिजिनल वेपन आहे का कन्फर्मेशन नाही आहे आणि ते आरोपी अजून ताब्यात नाही आहे. ताब्यात मिळाल्यानंतर त्याबद्दल चौकशी होईल.
तरी रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.
हो, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे. त्यांच्या अतिरिक्त कुठे कुठे गुन्हे दाखल आहे आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन काय आहे सद्यस्थिती, ते सर्व गोष्टीबद्दल आता माहिती घेणे सुरू आहे.
सर, या घटनेच्या निमित्तानं बाकी ज्वेलर्सना किंवा इतर दुकानदारांना काय आवाहन करता येईल?
जे प्रिकॉशनरी मेजर्स आहे, एखादी तिकडचे जे सराफ बाजार आहेत, चार दुकानं आजूबाजूचे आहेत, ते सर्वांनी मिळून तरी एक आर्म्ड गार्ड ते ठेवू शकेल आणि यांनी त्यांच्या दुकानापुरता कॅ कॅमेरास लावलेला आहे मॅक्सिमम दुकानामध्ये आणि आणखी रोड फेसिंग पण चांगला क्वालिटीच्या कॅमेरास लावलं तर काय अनर्थ घडलं तर ताबडतोब त्याबद्दल रिॲक्ट करायला इन्व्हेस्टिगेशनलाही मदत होईल.
तर जो विधी संघर्षित बालक आहे, मायनर जो बालक आहे, त्याची पण गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
सर, ते दोन ज्या गाड्या सापडलेल्या आहेत.
आहे, एक केस आमच्याकडे दाखल आहे.
सर, दोन जे गाड्या सापडलेल्या आहेत ते मेन ओनर कोण आहेत काय माहिती? दोन जे गाड्या सापडलेल्या टू व्हीलर, त्याचे ओनर कोण आहेत काय?
त्यांच्या या, या लोकांच्या मालकीच्या नाही आहे, त्याबद्दल आता यांच्याकडे कसा आला त्याबद्दल तपास चालू.
हं.
सर, हे आरोपी जे आहेत सोलापूर, पुणे, तुळजापूर, हे एकत्र कसं आले?
अ,
पुण्याच्या आरोपींची इन्स्टावरून ओळख.
हे जे अजिंक्य चव्हाण पुण्याचे आहे, विशाल जाधव तुळजापूरचे आहे, हे इकडं स्थानिकला साहिल गायकवाड सोबत टचलं होतं असं ऐकू अशा तपासामध्ये निष्पन्न होत आहे. यांना कॉन्टॅक्ट करून नंतर इकडचं लोकल जमा केलं असं.
हे सर्व रेकी करून करण्यात आलं, म्हणजे प्लॅनिंग केलं का त्यांनी अगोदर?
सर, त्या दिवशी
कारण ही जी घटना आहे तेहतीस सेकंदाचीच घटना आहे फक्त, म्हणजे आपण
ते आता पूर्ण डिटेल्स हो हो आता पूर्ण डिटेल्स अजून समोर नाही आहे. आता प्रिलिमिनरी फॅक्ट्स जे आहे डिटेक्शन बद्दल ते आपल्याला आता मी शेअर करतो. बाकी त्यांनी कुठं कुठं फिरलं, अगोदर याच ठिकाणी येऊन गेलं का, त्याबद्दल आता तपासात निष्पन्न होईल.
सर, घटनेच्या दिवशी त्यांना यश आलं नव्हतं, नेमकं कशामुळे ते पळून गेले किंवा असं काही?
ते जसं ताबडतोब गर्दी जमलं तिकडं, त्यांना परत जाण्याचे जे रिट्रीट होण्याचे मार्ग जे आहे ते एवढा मोकळा नव्हतं. Probably that is the reason. आम्ही आता स्पष्टपणे काही सांगू शकत नाही.
सर, भर दुपारी गुन्हा व- लूटमार होते, ज्वेलर्स फोडले जात आहेत गुन्हेगारां.
कुठे? आप कहाँ का पूछ रहे?
हेच सांगतो सर, गुन भर दुपारी अशी घटना घडतायत मग.
संध्याकाळी झालं.
ठीक है, बाद में बात.
नाही, ते साडेतीनच्या सुमारास लिहिलंय.
ठीक आहे, असू दे.
तर तब्बल म्हणजे एकशे पंचवीस सीसीटीव्ही तपासले आणि सात पथके होते. किती चॅलेंजिंग होतं हे, म्हणजे लुटमार जरी झाली नसली, जीव म्हणजे कुठलं इंजुरी झाली तर किती चॅलेंजिंग होतं पोलिसांना?
ते हे अशा आर्म्ससह ज्वेलरी शॉपमध्ये दरोडाच्या प्रकरण किंवा अटेम्प्ट टू रॉबरी तेव्हाचे इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार ते आमच्यासाठी खूप हिनियस क्राईम आहे. त्यामुळे आता स्थानिक पत्रकार लोक दररोज फॉलोअपला होतो आपण पण. म्हणजे आम्ही आता सर्व वरिष्ठ पातळीवर सर्व डी बी टीम्स आणि सर्व क्राईम ब्रांचच्या टीम्स एकत्र घेऊन बैठक घेऊन त्यांच्या आतापर्यंत काय झालं आणि पुढील दिवसभर काय करायचे असा day to day follow up होतो. आणि त्यात जे टीम्स फील्डवर काम केलं त्यांनी अगदी एक एक गल्ली शोधून काम केलं आणि तिकडं जे लीड्स होतं आमच्या त्या सर्व लीडवर पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स घेऊन डेडिकेशननी काम केलं आणि असा टोटली डेडिकेटेडली एफर्ट्स आम्ही लावलं तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल त्याचं एक उदा उदाहरण आहे. आणि खूप जेवढं रिसोर्सेस होतं सर्व रोडवर उतरलं आणि त्यामुळे आता लवकरात लवकर आम्हाला डिटेक्ट झालं ना. Thank you.
Hello, पाच मिनिटात कॉल करतो.
पाच मिनिटात.